ड्रग फ्री Navi Mumbai हे जे आपलं अभियान Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये सुरू आहे, याचाच एक भाग म्हणून 3/12/2023 रोजी एक व्यक्ती हा त्याच्या ताब्यातलं MD हे जे नार्कोटिक सबस्टन्स आहे हे विकायला पनवेल या ठिकाणी येणार असल्याची माहिती आमच्या नार्कोटिक सेलचे PI Neeraj Chaudhari यांना मिळाली. त्यावरनं जेव्हा त्यांनी सापळा लावून कारवाई केली, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीकडे त्यांना साधारणतः 6,10,900 रुपये किमतीचा 61.9 ग्रॅम वजनाचा मेफॅड्रॉन हा अंमली पदार्थ मिळाला, ज्याचा गुन्हा जो आहे तो पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्यानंतर पुढे तपासामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की ही जी चेन आहे ती बदलापूर जिल्हा ठाणे व खालापूर खोपोली जिल्हा रायगड या ठिकाणपर्यंत जाते. खोपोली या ठिकाणची एक पेंटची जुनी कंपनी आहे, जी कंपनी बंद पडलेली होती, त्या कंपनीसोबत रेंट ॲग्रीमेंट एका आरोपीने केला आणि त्या ठिकाणी तो पेंट बनवणार आहे असं कारण सांगून कच्च्या मालापासनं MD तयार करण्याचा कारखाना त्या ठिकाणी त्यांनी टाकला.